श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी आलेली आहे या वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी. एकादशी तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळेस येते, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. या एकादशीचं व्रत केल्याने आपल्या जीवनातील जे काही दुःख, अडचणी, संकट आहेत तर ते दूर होतात आणि व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्षप्राप्ती होते. तसेच पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये जर संतानप्राप्ती होत नसेल तर त्या व्यक्तीला संतानप्राप्तीचं सुख प्राप्त होते. त्याचबरोबर जी मुलं ज्यांना मुलं बाळं आहेत आणि त्यांनी जर हे व्रत मुलांसाठी केलं तर मुलांची भरभरून प्रगती होते, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्त होते, मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकट दूर होऊन जातात. इतकं महत्त्व ह्या एकादशी तिथीला असते. पुत्रदा एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा अर्चा केली जाते. तर एकादशी तिथीला आपल्याला मुलांसाठी हे व्रत तर करायचंच आहे, त्याचबरोबर हे व्रत तुम्ही नाही केलं तरीसुद्धा चालेल, परंतु हा जो एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आईने मुलांसाठी इथे असा हा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा जर मुलांसाठी आईने एकादशी तिथीला लावला तर मुलांच्या जीवनामध्ये जे काही दोष असतील, विघ्न असतील, अडचणी, संकट असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि मुलांची भरभरून प्रगती होईल, मुलांच्या करिअरमध्ये यश प्राप्त होईल, मुलांची जी काही नोकरी संबंधित काही समस्या असतील तर त्या दूर होतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, हा दिवा कधी लावायचा आहे, कुठे लावायचा आहे आणि कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर हा उपाय तुम्ही उद्या पुत्रदा एकादशीला करायचा आहे. त्याचबरोबर भोगी असते पहा, मकर संक्रांती, भोगी या तीनही दिवशी तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती व्हावी, त्यांना यश प्राप्त व्हावे यासाठी हा जो एक दिवा आहे तर तो तुम्हाला या तीनही दिवसांपैकी ज्या दिवशी वेळ भेटेल त्या दिवशी लावायचा आहे. तर पहा, दिवा हा सकारात्मकतेचं प्रतीक आहे. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. दिव्याला बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक मानले जाते. दिवा जर आपण आपल्या घरामध्ये लावला तर दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. पहा, आपली मुलं मुली हे घराच्या बाहेर अनेक कारणासाठी जात असतात. मुलंही बाहेर जात आहेत आणि ते घराच्या बाहेर पडले, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे संकट अडचणी येऊ नये, त्यांची कोणतेही काम करायला गेले की त्यामध्ये यश त्यांना मिळावं, त्यांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. कधी कधी काय होतं की मुलं खूप अभ्यास करतात, परंतु अभ्यास करूनही त्यांचं ऐनवेळेस लक्षात राहत नाही. तर अशा बऱ्याचशा समस्या मुलांच्या बाबतीत घडत असतात. आणि कधी कधी काय होतं की मुलं अगोदर खूप चांगला अभ्यास करत होती आणि अचानकच मुलं अभ्यास करणं बंद झालेली आहे, तर हे नजर दोषाचं कारण असू शकतं. कारण मुलांना आपले स्वतःची देखील नजर लागू शकते, बाहेरच्यांचीच नजर लागते असं नाही, तर आपली स्वतःची देखील मुलांना नजरही लागली जाते आणि त्यामुळे सुद्धा मुलांची प्रगतीही खुंटते. तर पुत्रदा एकादशी जी आहे तर ती मुलांसाठीच ही एकादशी महत्त्वाची मानली जाते आणि मुलांची प्रगती, मुलांचे दोष हे संपूर्णपणे मुलांचे दोष नष्ट होऊन मुलांची भरभरून प्रगती व्हावी यासाठी ही जी एकादशी आहे तर ती हिचं व्रत केलं जातं. या उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. आता दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कोणत्याही धातूचा घेऊ शकता, कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता. तो दिवा घेताना फक्त स्वच्छ असावा, कुठे तुटला फुटलेला किंवा चेमटलेला नसावा. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मातीची पंतीच दिवा लावण्यासाठी घ्या, कारण पहा, मातीची पंती ही पंचमहाभूतापासून बनलेली आहे आणि माता लक्ष्मीला मातीची पंती ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही मातीची पंतीच घेण्याचा प्रयत्न. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही उपाय करतो तर तो उपाय तुमच्या आसपास म्हणजे शेजारी पाजारी यांची नजर कशी आहे, आपल्या मुलांच्या बाबतीत यांची धारणा कशी आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे यांच्यापासून हा उपाय नक्की तुम्हीच गुप्तपणे करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हळदीच्या साहाय्याने एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकला 4 बिंदू साईडच्या 2 रेषा द्यायच्या आहेत. त्यानंतर या दिव्यामध्ये जी वात तुम्ही घालणार आहात तर ती लाल पिवळी घालायची आहे. जी कलाव्याचा धागा असतो तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याची वात बनवून तुम्हाला त्या मातीच्या पंतीमध्ये घालायची आहे. हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. तर उद्या संध्याकाळी किंवा भोगीच्या संध्याकाळी किंवा मकर संक्रांतीच्या संध्याकाळी तुम्हाला यापैकी कोणत्याही दिवशी जमेल त्या दिवशी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी 6 नंतरनं 9 वाजेपर्यंत हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. ही जी वेळ आहे तर ही माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ आहे. ही वेळ अतिशय पवित्र असते, त्यामुळे ह्या वेळेमध्ये हा दिवा लावायचा प्रयत्न करायचा आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. आता मोहरीचं तेल सर्वांनाच माहीत आहे आणि हेच तेल तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि त्या प्लेटमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर ह्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला आसन टाकून मुलांना पूर्व पश्चिम बसवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियामध्ये वापरली जाते. या पिवळ्या मोहरीमुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती पूर्णपणे नष्ट होते. म्हणजे पिवळी मोहरी ही नकारात्मकता नष्ट करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर तुम्हाला 5 फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा अखंड घ्यायच्या आहेत. पिवळी मोहरी आणि 5 लवंगा तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने मुलांवरून या 7 वेळा उतरवायच्या आहेत. या वस्तू तुम्ही जेव्हा ओवाळणार आहात तेव्हा माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, संकट, अडचणी आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होऊन जाऊ दे. ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला ही जी वस्तू आहेत, जी पिवळी मोहरी असेल किंवा अखंड लवंग असतील तर त्या तुम्हाला तो जो दिवा आपण लावलेला आहे त्या दिव्यामध्ये टाकायच्या. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये ह्या वस्तू टाकल्यानंतर तो दिवा तुम्हाला तिथून उचलायचा आहे, ती दिव्याची प्लेट, आणि ती घराच्या बाहेर घेऊन जायची आहे. घराच्या बाहेर हा दिवा तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर लावू शकता किंवा अंगणामध्ये कुठेही तुम्ही हा दिवा लावू शकता. आणि दिवा घराच्या बाहेर ठेवल्यानंतर तुम्हाला तिथे माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, अडचण, संकटी संपून जाऊ द्या आणि त्यांची भरभरून प्रगती होऊ द्या अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये यायचं आहे. अशा पद्धतीने हा एक दिवा तुम्हाला या पुत्रदा एकादशीला, भोगीला आणि मकर संक्रांतीला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला लावायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.